त्यामुळे कुठलाही उमेदवार नक्की झालेला नाही जर समजा मोहिते साहेबांचे नाराजी असतील विजयदादाची असेल किंवा आमच्या रणजित दादाची असेल तर ती नाराजी संपवण्याचं आमच्याकडे खूप मोठं उत्तर देवेंद्रजी फडणवीस नावाचं आहे तुम्ही अध्यक्ष असताना ते भाजपमध्ये आले मात्र त्यांचे एक नाराजीचा सूर आहे तु तुमचं काय बोलणं झालं का त्याबाबत मुळात आमच्याकडे अजूनही कोणाचेही उमेदवार नक्की झाले नाहीत तीन पक्षांचे तीन नेते प्रमुख आमच्याकडून मान्य देवेंद्रजी मग तिकडे एक एकनाथजी तिकडे अजित एक दादा असे बसून एकदा अठ्ठेचाळीस पैकी कोणती जागा कोण लढणार ठरेल मग ज्या जागा ज्याच्या वाट्याला येतील त्याचे उमेदवारी ठरणं सुरू होईल आम्ही सगळ्याच्या जा सगळ्या जा जागांचा जा सर्वे केला आहे तो सर्वे अशासाठीच केला आहे की कुठल्या जागेमध्ये कोणालाही मिळू दे काय कमी पडतंय असं बघण्यासाठी केलं आहे आणि त्यामुळे तो सर्वे मग समजा एका आम्हाला नाही मिळेल त्यांना उपयोगी पडेल आम्ही जी तयारी चालवली आहे जोरात प्रचंड जोरात आमचे प्रदेशाध्यक्ष अक्षर झोपतच नाही आहेत कंटिन्युअस प्रवास करतात तर ती तयारी आम्हाला न मिळाल्या सीटवर त्या सहयोगी पक्षाला मिळेल आणि त्यामुळे कुठलाही उमेदवार अजून नक्की झालेला नाही आणि जर समजा मोहिते साहेबांचे नाराजी असतील विजय असेल किंवा आमच्या रणजित असेल तर ती नाराजी संपवण्याचं आमच्याकडे खूप मोठं उत्तर देवेंद्रजी फडणवीस नावाचं आहे नीश पर पर ते एकदा एखाद्या माणसाला घेऊन बसले म्हणजे असं मी च चौदापासून आता चौदा ते एकोणीस राज्य मग एकोणीसशे तेवीस मी राज्याचा अध्यक्ष कुणा आहे सरकार तर कुठलाही विषय कितीही कठीण असेल तर देवेजीकडे गेल्यानंतर ते त्यांचं बरोबर सोल्युशन काढतात त्यामुळे जेव्हा किंवा अशी स्टेज येईल की चला माडा काय करूया चला या दहा बारा जणांना घेऊन बसूया तेव्हा देवंजी घेऊन बस